जैन social फेडरेशनद्वारा संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आयोजित स्त्रीरोग आणि बालरोग मोफत तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कुंदन कांकरिया, स्मिता कांकरिया, गीतांजली कुवाड, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, संतोष बोथरा, डॉक्टर आशिष भंडारी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र मुथ्था, डॉक्टर सोनल बोर्डे, बालरोग तज्ज्ञ doctor Shreyas Surpure, doctor Sonali Kanse, doctor Vaibhavi Vanjare, paediatric surgeon doctor Rupesh Sikchi आदी उपस्थित होते. गरोदर मातांसह नवजात बालकांना उत्तम प्रकारे आरोग्य सुविधा उपलब्ध करून सुदृढ पिढी घडवण्याचे कार्य आनंदऋषीजी हॉस्पिटल करत आहे, असे यावेळी बोलताना कुंदन कांकरिया म्हणाले. तसेच अतिदक्षता विभाग, सर्व आरोग्य सुविधांनी सज्ज अद्ययावत यंत्रणा आणि तज्ज्ञ डॉक्टर समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सुविधा घेऊन जात आहेत, असेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले. कुंदन कांकरिया दाम्पत्यांनी लग्नाचा वाढदिवस या शिबिराद्वारे सामाजिक उपक्रमातून साजरा केला. गरजूंसह सर्वसामान्य आणि चांगल्या कुटुंबातील व्यक्तींना दर्जेदार आरोग्य सेवा मिळत आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर रुपेश सिकची म्हणाले. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात आणि जे योजनेत बसत नाहीत त्यांना अल्पदरात सुविधा उपलब्ध करून देण्याचे कार्य सुरू असल्याचेही सिकची यांनी स्पष्ट केले. या शिबिरात 70 बालकांची तर 80 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. दर शनिवारी बालकांची OPD मध्ये आरोग्य तपासणी मोफत आहे, तर सोमवार ते शुक्रवार 50 रुपयात तपासणी केली जाते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.